कागल शहरात चोरीचं सत्र सुरूच आहे. श्री गहिनीनाथ उर्सानिमित्त बंद असलेली घरं चोरट्यांनी लक्ष्य केली. रविवारी रात्री चोरट्यांनी कमल अनंत पार्कमधील 4 घरं फोडली. त्यातून रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने असा 4,62,000 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. कागलमधील कमल अनंत पार्क इथं लक्ष्मण दिनकर कांबळे यांचा बंगला आहे. रविवारी रात्री घर बंद करून कांबळे गावातील पाहुण्यांकडे गेले होते. रविवारी मध्यरात्री चोरट्यांनी त्यांच्या बंगल्याला लक्ष्य केलं. कुलूप उचकटून चोरट्यांनी बंगल्यात प्रवेश केला आणि बेडरूममधील लोखंडी कपाटातील सोन्याची 2 मंगळसूत्र, चांदीचे 5 जोड, सोन्याची चेन, सोन्याची कर्णफुलं, पैंजण, चांदीचे छल्ले आणि रोख 7,000 रुपये असा 3,15,500 रुपयांचा ऐवज लंपास केला. त्यानंतर चोरट्यांनी याच कॉलनीतील अजखान शमशुद्दीन हकीम यांच्या घरातील सोन्याचे मणी आणि 6,000 रुपये रोख असा 26,000 रुपयांचा ऐवज लांबवला. त्यानंतर विजय विष्णू कांबळे यांच्या घरातील सोन्याची चेन आणि सोन्याचे कॉईन असा 80,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. तर अनिल मारुती गुरव यांच्या घरात 15,000 रुपये रोख आणि काही दागिने असा 40,500 रुपयांचा ऐवज चोरीला गेलाय. एकाच रात्री कागलच्या उपनगरात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. कागल पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना बोलावून चोरी झालेल्या 6ही घरांची पाहणी केली. एक प्रकारे चोरट्यांनी कागल पोलिसांसमोर आव्हान उभं केलंय.